डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जाती धर्मापेक्षा ज्ञानाला अधिक महत्त्व दिलं. गौतम कांबळे यांचं आजरा महाविद्यालयात प्रतिपादन. महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्तानं राष्ट्रीय सेवा योजना विभागाच्या वतीनं आयोजित कार्यक्रम. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जाती धर्मापेक्षा ज्ञानाला अधिक महत्त्व दिलं. आधुनिक भारताच्या विकासासाठी त्यांनी जलतज्ञ, शेतीतज्ञ, शिक्षणतज्ञ, राजनीतीतज्ञ म्हणून बजावलेली भूमिका संपूर्ण भारतीयांसाठी प्रेरणादायी ठरली आहे. त्यामुळे उदयोन्मुख भारताच्या सर्वांगीण विकासासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांची नितांत गरज आहे, असं मत प्रमुख वक्ते गौतम कांबळे यांनी व्यक्त केलं. सहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्तानं आजरा महाविद्यालयाच्या राष्ट्रीय सेवा योजना विभागाच्या वतीनं आयोजित कार्यक्रमात ते प्रमुख वक्ते म्हणून बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी उपप्राचार्य दिलीप संकपाळ होते. अध्यक्षीय मनोगत व्यक्त करताना उपप्राचार्य संकपाळ म्हणाले, शिक्षणाशिवाय समाजाला तरणोपाय नाही. तसंच आजच्या काळात डॉक्टर बाबासाहेबांचे विचार आपल्या अंतःकरणाबरोबरच डोक्यात सुद्धा ठेवणं महत्त्वाचं आहे. हक्क आणि कर्तव्य मिळवून देण्याचं काम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं. यावेळी कार्यक्रमास महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर ए एन सादळे, कार्यालयीन अधीक्षक श्री योगेश पाटील उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन डॉक्टर आर बी पवार यांनी केलं, तर प्रास्ताविक आणि आभार प्राध्यापक विठ्ठल हाके यांनी मानले. यावेळी डॉक्टर अविनाश वर्धन, प्राध्यापक बाळासाहेब कांबळे, प्राध्यापक मुंडे आदींसह प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.